नमस्कार, मी प्रदीप शिवगण. आपल्या झाकण्या रिटर्न या मालिकेचे आज पन्नास भाग पूर्ण होत आहेत. अ, खरं तर अ, असं वाटतं की आत्ता आत्ताच सुरू केली होती ही मालिका. खरं तर झाकण्या रिटर्नच्या आधी मोठा गॅप पडला होता, पण तुम्ही सर्व प्रेक्षकांनी आग्रह केलात म्हणून ही मालिका सुरू झाली आणि बघता बघता पन्नास भाग, पन्नास एपिसोड्स पूर्ण झाले. तर हे तुमचं प्रेम आणि तुमचे आशीर्वाद आहेत म्हणूनच शक्य झालं. अ, या पन्नास भागांचं दिग्दर्शन करताना, लिहिताना, कॉन्सेप्ट शोधताना तुमच्या कमेंट्सचा आम्हाला खूप उपयोग झाला. यापुढेही अशीच मालिका सुरू ठेवायची असेल किंवा तुम्हाला अजून काही सुचवायचं असेल तर नक्की तुम्ही सुचवा.
नमस्कार, मी सचिन देवजी गावणकर, कोकणातल्या झाकण्या या वेब सिरीजमधला तुमचा लाडका सूर्या. आजपर्यंत तुम्ही माझ्या पात्रावर, कोकणातल्या झाकण्या या वेब सिरीजवर अगदी भरभरून प्रेम केलं. तुमच्या या प्रेमामुळेच झाकण्या रिटर्न या वेब मालिकेचा पन्नास भागांचा टप्पा आम्ही पार पाडू शकलो. आपलं हे प्रेम, आपली साथ आम्हाला अशीच मिळत राहील याची नक्की खात्री आहे.
नमस्कार, मी सचिन वीर. कोकणातल्या झाकण्या रिटर्न्स या वेबसिरीजमध्ये विक्या हे पात्र साकारतोय. आजपर्यंत तुम्ही मी साकारलेल्या पात्रावर आणि आमच्या संपूर्ण वेबसिरीजवर खूप प्रेम केलं. तुमच्या याच प्रेमामुळे आणि सोबतीमुळे आपण पन्नास एपिसोड्सचा टप्पा पार करू शकलो. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
नमस्कार सोयरेनू, ओळखली ना? झालं मी तुमचं लाडकं सोनी म्हणजेच मानसी पात्रे. झालं प्रेमामुळे काय शक्य नाही, प्रेमात सगळं शक्य होतं. तुमच्या याच प्रेमामुळे आज झाकण्या रिटर्न या आपल्या वेबसिरीजचे पन्नास एपिसोड पूर्ण झाले. तुमचं हेच प्रेम आणि आशीर्वाद आमच्यासोबत कायम राहू.
नमस्कार, मी सचिन सावंत, कोकणातल्या झाकण्या या वेब मालिकेचा डी ओ पी. झाकण्या रिटर्न या आपल्या वेब मालिकेचे पन्नास भाग पूर्ण झालेत आणि हे फक्त शक्य आहे आपल्यासारख्या रसिक प्रेक्षकांमुळे. आपलं प्रेम, आशीर्वाद असंच आमच्यासोबत राहो.
नमस्कार, मी श्रेया जाधव म्हणजेच तुमची लाडकी श्रेयू. झाकण्या रिटर्न्सचे पन्नास भाग पूर्ण झाले. तुम्ही या सिरीजवर, ह्यातील पात्रांवर भरभरून प्रेम केलं. तुमच्या आशीर्वादामुळे, प्रेमामुळेच आज आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे मनापासून आभार.
नमस्कार मंडळी, मी ओमकार धनावडे झाकण्या रिटर्न्स या मालिकेत हऱ्या हे पात्र साकारतोय. खरं तर मी आज आपल्यासमोर आलोय ते आपले आभार व्यक्त करण्यासाठी, कारण आपल्या प्रेमामुळेच आपल्या मालिकेचे पन्नास भाग पूर्ण होऊ शकले. तुम्ही हऱ्या या पात्रासोबतच मालिकेतील इतर पात्रांनाही तितकंच प्रेम दिलं. असेच आमच्यासोबत राहा.
नमस्कार, मी प्रशांत महाकाळ. आपल्या झाकण्या रिटर्न या वेबसिरीजमध्ये मी भाऊ हे पात्र साकारतो. तुम्ही माझ्या पात्रावर आणि आपल्या या वेबसिरीजवरती आजपर्यंत भरभरून प्रेम केलेलं आहे. तुमच्या या प्रेमामुळेच आणि तुमच्या सोबतीमुळेच आज आपण पन्नास एपिसोडचा टप्पा पूर्ण करू शकलो.
असंच तुमचं प्रेम आणि तुमची सोबत सदैव आमच्यासोबत राहू दे.
नमस्कार मंडळी, मी दीप्ती वहाळकर म्हणजेच तुमच्या सगळ्यांची लाडकी पग. आज मी खूप आनंदात आहे कारण आपल्या झाकण्या रिटर्नचे पन्नास भाग पूर्ण झाले आणि हे सगळं शक्य आहे तुमच्यामुळे, तुमच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे, सूचनांमुळे. तर आपल्या ह्या kz कुटुंबावर असाच प्रेम ठेवा.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही सगळे हे भाग बघता आहात, लोकांना काही शेअरही करतात, पण आपले सबस्क्रायबर फार कमी आहेत. त्यामुळे नवीन कलाकृती करताना आम्हाला आर्थिक चणचण भासत राहते किंवा आम्ही खूप कष्ट घेतो आहोत आणि तुमच्यापर्यंत पोहोचतच नाही का अशी आम्हाला भीती वाटते. तर अगदी मनापासून विनंती आहे की भरपूर लोकांना कळवा. बरेच प्रेक्षक बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहतंय, त्यांनी नक्की हे चॅनल सबस्क्राईब करा. कोकणात सध्या असं सतत काम करणारं आमचं चॅनल आहे, तर कोकणाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, आमच्यासारख्या तळागाळातल्या कलाकारांना व्यासपीठ देण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. खूप शेअर करा, खूप लोकांना सबस्क्राईब करायला सांगा. कोकणातलं एक मोठं चॅनल बनवू आणि इथल्या लोकल गोष्टी, लोककला, इथले कलावंत यांना व्यासपीठ देऊ आणि अनेक लोकांपर्यंत जगभर पोहोचू. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.